नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण वडोली या ठिकाणी आलो आहे. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील हे गाव आहे. या ठिकाणी सोयाबीनसाठी आपली अल्विरॉनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर कशा पद्धतीत फायदा झाला हे आपण जाणून घेऊया. नमस्ते,
नमस्ते.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नाव अशोक गोविंद पाटील, वडोली भिकेश्वर,
अच्छा, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तालुका कराड, जिल्हा सातारा.
अच्छा, या ठिकाणी आपण आपल्या ह्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलो आहे. या सोयाबीनच्या प्लॉटला आपण अल्विरॉन ऑर्गॅनिक्स कंपनीचे सुप्रीमो आणि कॅल्सिबो वापरले.
हो, वापरले.
साधारणतः किती फवारणी झाली?
फवारण्या दोन केल्या आपण पन्नास मिलीने.
दोन फवारण्या झाली. अच्छा, फवारणी झाल्यापासून आपल्याला ह्या सोयाबीनच्या पिकामध्ये काय बदल जाणवतोय?
हम्म. नाही, बदल आता आपण चांगल्या प्रतीचं पीक आपल्याला दिसतंय आता.
अच्छा,
आणि शेंगा बी भरपूर लागलेत.
उंची वगैरे कशी वाढते?
उंची भरपूर आहे झाडाची.
भरपूर म्हणजे आता ह्यामध्ये व्हिडिओमध्ये पाहू शकतोय जरा कमी कमरेइतकी उंची दिसते आपल्याला.
हां, दिसते हो, ठीक आहे कमी.
अच्छा, उंची असून फुलकळीची शेंगांची संख्या चांगली आहे का?
हो, आहे, ब बरे बऱ्यापैकी आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकतोय.
हम्म, हम्म.
हे बघा, शेंगांची संख्या पण आहे आता चांगली. अजून या ठिकाणी आपली रिबुस्टरची फवारणी बाकी आहे, एक बाकी आहे.
हो, एक बाकी आहे.
अच्छा, रिबुस्टरची फवारणी झाल्यानंतर आता या आपण जवळपास अडीच एकर क्षेत्राला वापरलं आहे, तर काय उतारा पडेल अशी अपेक्षा आहे तुमची?
हो, अडीच एकर. आता काय उतारा सांग, आता काय सांगता येणार नाही.
तरी सरासरी?
सरासरी दहा दहा क्विंटल निघेल.
अच्छा, दहा ते अकरा क्विंटलपर्यंत उतारा पडेल अशी अपेक्षा आहे तुमची.
उतार अपेक्षा आहे हो.
चालेल, ओके, धन्यवाद.
बघू काय होतंय.